मेकॅनिकल हेच.
खटा आता इथं वाजत आहे ना. झालं झालं नाही ना झालं.
नाही नाही होते हो.
इतकं माणूस लागतंय बघ बघ ते एवढं.
माया नाद नाही करायचा.
सगळं उकलून बसवते ते.
आपला नाद नाही करायचा. मित्रांनो, आपल्याला पाऊस उघडल्यापासून आता कमीत कमी 8-10 दिवस झाले मित्रांनो. आणि पाऊस उघडल्या उघडल्या आपल्या पॉवर टिलरला काम आलेलं आहे आणि काम किती आलेलं आहे ते तुम्हाला सगळं सांगणार आहे मित्रांनो. तर आपलं पॉवर टिलर आपल्या मित्राचे लावलेले तिथं त्याचं काम केलं आणि तिथं लावलेले पॉवर टिलर. तर चला जायचं आपल्या पॉवर टिलरकडं. आपलं पॉवर टिलर चालू होते का नाही ते बघावं लागेल. आता आजचा आपला व्हिडिओ एकदम खतरनाक होणार आहे. तर मौर्य जाऊ का मग?
जा ना.
हा?
जेवण करून जा ना.
जेवण केलंय म्या.
कुठं गेलंय?
मंदिरापाशी कार्यक्रम होता तिथे जेवण केलंय. तो काय केलं घरी जेवायला?
वरण भात चपात्या.
जाऊ दे आता दुपार आल्यास खाईन. जाऊ का मग? मला काय कर, लांब व्हायचं शर्ट दी आणि इथलं इथलं जवळ जवळच येते झाडापासला लेकरं पण सावलीला फिरते ना. तर जाऊ का मग? मला लांब आहे शर्ट दे तेवढं फक्त.
ते ह्याच्यापाशी आहे.
आई ऐ माय.
पत्रापाशी. पत्रापाशी आहे.
आई बी बघा कशी पितळ्याच्या डिस्कीमध्ये पाणी घेऊन निघाली प्यायला. कसं लागतंय पाणी काय म्हणते पितळ्याच्या डिस्कीमधलं? हा?
अरे ही काय दिसती का गुंडीची बाबा?
पहिल्या राजातली गुंडी म्हणे मित्रांनो ती. तर चला मी जातो. आजचा आपला व्हिडिओ एकदम खतरनाक होणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. तर मित्रांनो आता आपलं शर्ट बी घेतलंय, लाल कलरचं शर्ट आहे, त्याला ऊन लागत नाही ह्या शर्टानं. आणि रुमाल पण घेतलाय. आणि आपली गाडी, आता गाडीला किक मारतो. नेट मित्राच्या आपल्या लावलेलं पॉवर टिलर, तिथं जातो आणि त्याला हँडल मारतो. हा तिकडे गेली आपल्या आईसोबत, त्या तिकडे गेली पलीकडे महाग गेलेली या तिकडे लिंबाच्या पलीकडे बघ त्या. जाऊ का मग? होय चाललो बघा मी. तर मित्रांनो आता मी आपल्या पॉवर टिलरकडे झालेलो बघा आपल्या शाईनवर. तर बघू तर आता पॉवर टिलर आपलं चालू होत आहे का नाही. तर मला तर वाटतंय एका पहिल्या किकमध्ये चालू होणार आहे पॉवर टिलर आपलं. असं एकदम ब्रँडेड पॉवर टिलर आहे, ढिलं ढिलं नाही आहे. काय म्हणतात सावकार दिसत नाही आखाड्यावर. तर माझ्या मित्राच्या चला जातो मी, बघू चालू होते का नाही. तर दादा होईन का नाही चालू? अहो, पावसात भिजलं हे झाले, होईन का नाही चालू? अहो, वरी वरी काहीतरी झाकायचं तरी ना बाबा. मका आली एवढी मोठी, तिकडे ऊस जमलाय.
नंबर एक जमलंय.
हा काय तुमचं कमाल आहे, कमाल आहे, नुसतं हसू नका.
हा.
हा.
होतंय.
बाबा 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 बाबा. होईन का नाही फुलचंद चालू मग?
होतंय होतंय.
हा.
होतंय हो.
व्हायला तर पाहिजे सण. कुठं गेलं आमचं हायड्रेट? काय पडलं की बाबा खाली.
या दोन्ही पोराचा काढ बरं हेडे पाठावा अशी.
काय झालं?
रेटर बिटर साफ करून जरा उठणं जरा माणसासारखं चालू व्हायलाच पाहिजे का झपक्यामध्ये. डिझेल आहे का पुढे?
बघा आता तुम्ही, आम्ही काय त्याला हात लावित नाही.
डिझेल तर आहे, म्हणजे भरपूर आहे हा.
मित्रांनो, लय दिवसानं बंद आहे हे, बघू चालू होतंय का.
लय दिवसानं बंद आहे, लय दिवसानं लय.
मला पाहिजे माझी भाजी.
काय पाहिजे तुला? औ, काय पाहिजे तुला? काय केलंस माझ्या ट्रॅक्टर होता? हा, त्याला माझ्याबरोबर बारीक गाडीवर बांधून दे.
हो, ह्याला बांधून याचा.
आणि सांगालोय.
ह्यानंच घोटाळा केलाय.
हा.
कालच आलं, ह्यानंच घोटाळा केलाय.
नाही पाहुण्याला काय तर झोपायचं.
पाहुण्या इकडे ये, इकडे ये. काय केलं ट्रॅक्टरला?
पाणी निघाले रे, जरा फिरवून तू, नाही ते सायलेन्सर खोल.
आता आपल्याला असंच काय चालू आहे नाही. सायलेन्सर नियर की नियर सोडून घेतो.
मेकॅनिकल बी तुम्हीच आहे.
काय का ह्याला घेऊन शिरसाळ्याला.
काय करायचं सांगायची?
हा, मग काय कर.
मेकॅनिकल हेच.
खटा आता इथं वाजत आहे ना. झालं झालं नाही ना झालं.
नाही नाही, होतंय हो.
हं?
इतकं माणूस लागतंय बघ बघ, ते नाही एवढं होतंय.
अरे बापरे, होतंय का?
नाही, माझ्याच्यानं होत नाही म्हणूनच घेऊन द्याय ना तर.
हा.
जरा बिघड या. काय करायला लागते?
हे तुम्ही बघतो ना मी, पाणी तर गळायले ह्याच्यातून भाडा भाडा. एक केरी मारा, दुहेरी मारा, नुसतं सोयाबीनला आपलं मकाला ह्याला साधे तुम्हाला चवळा झाक वाटलं नाही.
अहो आमचा नाही काय गुन्हा हो, तुम्हीच म्हणलं नाही चावळ झाका.
हा, एवढं कौन करून त्या दारोज्यात लावलेलं
आपल्या आपल्या मनाने झाकून ठेवायला पाहिजे तर.
हे तर हाय. चला म्हणलं शाने सुटते माणसं इथं बाबा.
चुकी झाली हो आमच्या कोणाच मग. आता हे सायलेन्सर खोललंय.
बघू एवढं चालू होतंय का.
जरा तेलाचं हेच वाढव ना.
तेल वाढले त्याला.
मग सायलेन्सर वाटत तेल टाकून डिझेल.
हा, काय म्हणला?
सायलेन्सर वाढवून डिझेल सोडर मध्ये.
हा, म्हणजे हाय ते बी जळून गेलं पाहिजे फार फाडा. आहे का दादा?
डिझेल मध्ये पाणी कसं चालू होईल?
आणि मग कुठं टाकलं ते टाकलं?
रिटर्न मध्ये टाकलं यार.
असं आहे.
दादा, डिझेल मध्ये टाकल्यास कसं चालू होईल?
आणि मग त्या टाकी टाकली दिसलं मला म्हणून म्हणलं.
टाकी तुम्हाला कसं दिसतंय? कसं दिसतंय तुम्हाला? शाळेत सगळं कावावं लागतं नाही.
बाळ्या लय हुशार झालाच की बाळ्या तू आता हे लग्न केलं तर. नाही आधी काय बोंबऱ्या कळत नव्हतं.
लग्न केल्यास कुणी हुशार करतो?
जे पुण्याला जे गेलास ना तू, तिथून पुढे फॅक्टरी झाला.
हा. पुण्याला, हा, उद्या पुण्याला गेलो म्हणून राख लागली माझी.
कशाने?
काय हो? पुन्हा काय आता पुन्हा राखला.
किती आमदा ऊस?
एक एकर आहे.
नंबर एक आहे.
बरं, तुमच्यापेक्षा कमीच आहे पण.
होय.
काय उसत नाही ह्याच्या यंदा.
नाही मला कसं काय रे?
कसं चल, कसं काय?
कापड किती मग?
हाय पाच बॅगी.
असे तर कोणी केलंय?
इकडे.
आणि तुला किती दिले?
काय?
हा?
काय म्हणलं मला?
4 एकर का 3 एकर दिले?
काय ते असं ते असं.
वरल्या कडी कोणाची तू का खाल्ल्या? दगडूच्या कडी कोणाची का खाल्ली?
ह्या वरच्या शिवाय खालच्या शिवाय मी बघा मग किती असेल तर.
सरळ.
दगडूच्या कडी कोण?
हा, ऑइल आहे का थोडं?
कापूस
ऑइल नाही.
हा.
बाटली होती पण सांडली होती.
झालं का नाही चालू?
काय डोकं लावलं होतं तो चालू करा.
माझ्या नाद नाही करायचा.
सगळं उकलून बसवते ते.
आपला नाद नाही करायचा.
आता जात नाही मग पुण्याला तू?
काय पुण्याला? काय पुण्याला? हा? आओ!
कमाई का?
काय पुण्याला घ्यायचं का तुम्हाला पोत्यात थोडस?
एक रोड
आओ. अरे.
लेकरू करून खायला ह्याचाच उपकार आहे.
हा.
दोन लेकरं बाळ झाली. बाळू लय भारी माणूस आहे बघ.
लय लय बघायचं कामच नाही. लय. तर मित्रांनो, हे आपल्या पाठीमागे ऊसामध्ये हाणायचं आहे आणि इथं जरा वायर हे असल्यामुळं थोडे प्रॉब्लेम आहे. वायर काढूस तर आपल्याला मध्ये घालायचं नाही, काही नाही आहे. ते बघा रान कसं चकाचक एकदम. ह्याच्यामध्ये आपल्याला दांड काढून द्यायचं. आपल्या पावर टिलरनं आपण आणून लावलं आहे, पण आता मालक यायचा राहिला आहे. बघूत आता किती वेळ लागते, काय होते. तर ऊन तर चपाचप लागायले आताच. चला, येईन मालक आणि वायर हे काढून घेऊ. घेतले का वायर काढून? तर वायर हे काढून घेतलेत बघा. आता आपल्याला नुसतं आता हँडलच आणायचं राहिले आता. हा बघा, हे वायर हे उचलायला लागली तिकडं. सिंगल फेजचं वायर आहे. त्या सिंगल फेजच्या वायर पुढं डेअरिंग करायला जमत नाही आहे. कसं आहे, चिटकलं की सोडीत पण नाही आहे. थ्री फेसला तरी एखाद्या सोडीन, पण सिंगल फेसला काही सोडीत नाही आहे. हे बघा कसं हसायला लागलं हे. <laughs> काय झालं हसायला तुला? हा, काही नाही. बरं, तर जाऊ द्या, करतो मग चालू मित्रांनो मी. फार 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 थोडं मग परेशान केलं ती, मध्ये पाणी गेलं पावसामुळं, म्हणून थोडं बेजार झालं.